आता आजचा बैठकीचं आयोजन का करण्यात आलं होतं आणि काय निर्णय झाला या बैठकीत?
आज श्रीरामपूर येथे महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीने दुधाच्या दराच्या संदर्भातली आज बैठक बोलवली होती. जून 2024ला शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यभर आंदोलन केलं होतं आणि त्यात यश काही प्रमाणात आम्हाला मिळालं होतं. परंतु त्याच्यानंतर परत जे दुधाचे भाव पडले किंवा पाडण्याचा प्रयत्न होतोय त्याच्या संदर्भात एक ठोस भूमिका घ्यावी म्हणून आम्ही आज इथं सगळेजण जमलोय आणि या माध्यमातून आम्ही आज असा निर्णय घेतला आहे की उद्यापासून ज्या काही नवीन आमदार नियुक्त झालेले आहेत ते 288 आमदारांना शेतकरी संघटनेच्या वतीने पत्रव्यवहार करून त्यांना शेतकरी दुधाच्या संदर्भातला कायदा हा विधानसभेमध्ये मांडावा आणि त्या माध्यमातून दुधाला कमीत कमी दर 40 रुपये आणि भेसळ थांबवण्यासाठीचं नियोजन करणारा असा एक कायदा अस्तित्वात यावा याच्यासाठीचं त्यांना पत्रव्यवहार आम्ही करतोय. त्याच्यानंतर जे काही माननीय मुख्यमंत्री राज्यामध्ये आता या काही दिवसात येत आहेत त्यांना देव सुबुद्धी देव आणि त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते ऐरणीवर घेऊन त्या प्रश्नावर तात्काळ तोडगा काढावा किंवा जी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत, संपूर्ण कर्जमाफी असेल, दुधाचा विषयाचा प्रश्न असेल तो त्यांनी सोडवावा, यासाठी देव त्यांना बुद्धी देवत आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना पण विनंती करणार आहे, जर हा विषय या 15 दिवसात निघाला नाही निकाली तर आम्हाला या संदर्भातल्या रस्त्यावरच्या आंदोलनाची भूमिका घ्यावी लागणार आहे. त्याच्या तयारीची आमची ही आजची बैठक होती.